नमस्कार. आज सातारा तालुका पोलीस स्टेशनच्या अंतर्गत कास रोडला येणारे सर्व हॉटेल व्यावसायिक चालक आणि मालक यांची एक एकत्रितपणे मिटिंग घेण्यात आलेली आहे. सदर मिटिंगमध्ये सर्व हॉटेल चालकांना वेळेचे बंधन, आस्थापना विहित वेळेत बंद करण्याबाबत तसेच कुठलेही मद्यपान <clears throat> किंवा मद्य विक्री सदर ठिकाणी होणार नाही याची दक्षता घेण्याबाबत सूचना देण्यात आलेल्या आहे. तसेच जे पार्किंग व्यवस्था आहे ही ते संबंधित हॉटेलची जबाबदारी आहे की आलेल्या कस्टमरची, ग्राहकांची पार्किंगची व्यवस्था करून देणे. कुठल्याही गाड्या रोडवरती पार्क होणार नाहीत याबाबतही दक्षता घेण्याची सूचना त्यांना देण्यात आलेली आहे. तसेच 31 जवळ आलेला आहे आणि कुठल्याही प्रकारच्या बारबाला किंवा इतर महिला डान्सर वगैरे आणून कुठलेही गैरप्रकार, गैरकृत्य कोणीही करणार नाही याबाबतच्या सूचनाही हॉटेल मालकांना व चालकांना देण्यात आलेल्या आहेत. त्या अनुषंगाने आज मिटिंग घेण्यात आलेलं आहे. सर्वांनी कायद्याचे पालन करावे, कायद्यात राहाल तर फायद्यात राहाल अशा पद्धतीचं आपण त्यांना सर्वांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. तरी सर्वांनी त्या सूचनांचे पालन करू असं सर्व व्यावसायिकांनी आश्वासन दिलेले आहे. धन्यवाद.